sasural simar ka या सिरियलमधून घराघरात पोहोचलेल्या दीपिका कक्करला पोटात Tumor अर्थात liver tumor झाल्याचे नुकतेच समोर आले आहे. तिचा पती प्रसिद्ध टीव्ही अभिनेता Shoaib Ibrahim ने ब्लॉगद्वारे ही माहिती दिली. त्यानुसार दीपिकाच्या यकृताच्या डाव्या भागात Tumor असल्याचे समजत आहे. ही गाठ आकाराने बरीच मोठी आहे, जवळपास टेनिस बॉल एवढी. काही दिवसांपूर्वी दीपिकाला पोटदुखी जाणवत होती, पण सुरुवातीला ॲसिडिटी समजून त्यांनी घरीच उपचार केले. मात्र जेव्हा वेदना असह्य होऊ लागल्या तेव्हा त्यांनी डॉक्टरांचा सल्ला घेतला. तपासणीनंतर धक्कादायक बाब समोर आली. दीपिकाला यकृताच्या डाव्या भागात टेनिस बॉलसारखा Tumor असल्याचे समजले. यानंतर खबरदारी म्हणून काही टेस्ट घेण्यात आल्या, कारण cancer ची शक्यता होती. पण सुदैवाने cancer ची लक्षणे दिसून आली नाहीत. एकीकडे दीपिकावर उपचार सुरू आहेत आणि दुसरीकडे सर्वत्र liver tumor नेमका काय आजार आहे, त्याची लक्षणे कोणती यावर सर्चिंग सुरू झालंय.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Only Manini चॅनलला जरूर भेट द्या.